इंडियन सोसायटी ऑफ स्ट्रक्चरल इंजिनियर्सच्या Kolhapur शाखेच्या वतीनं शिवाजी विद्यापीठात एक दिवसीय राष्ट्रीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलंय. 14 फेब्रुवारीला ही कार्यशाळा होणार असून त्यामध्ये सिव्हिल इंजिनियर्स, स्ट्रक्चरल कन्सल्टंट, शिक्षण तज्ज्ञ आणि उद्योग क्षेत्रातील तज्ज्ञांसाठी मार्गदर्शन होणार आहे, अशी माहिती इंजिनियर प्रशांत हडकर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. इंजिनियर स्वर्गीय RL नेने यांच्या नेतृत्वाखाली 10 विश्वस्तांनी 29 जानेवारी 1997 रोजी Indian Society of Structural Engineer या संस्थेची स्थापना केली. आज पूर्ण देशभरात या संस्थेचे 1685 सदस्य आहेत. या सोसायटीच्या वतीनं स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग क्षेत्रातील नवनवीन तंत्रज्ञान आणि संशोधनाबाबत माहिती दिली जाते. या अंतर्गत संस्थेच्या Kolhapur शाखेच्या वतीनं 14 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजता शिवाजी विद्यापीठात चर्चासत्र आयोजित केलंय. त्यामध्ये प्रोफेसर योगेंद्र सिंग हे स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगमधील प्रस्तावित सुधारणांबाबत मार्गदर्शन करणार आहेत, तर सुप्रसिद्ध स्ट्रक्चरल इंजिनियर डॉक्टर विजय खोसे हे डिझाईन आणि प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन करणार आहेत, असं इंजिनियर प्रशांत हडकर यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला प्रशांत हावळ, डॉक्टर महेश साळुंखे, प्राध्यापक सचिन कदम, मंदार आंबेकर, रश्मी जाधव यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.